Audio Jungle.
Chandrapur जिल्ह्यामध्ये विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगानं दिनांक पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजीपासून माननीय जिल्हाधिकारी चंद्रपूर यांच्या आदेशानं आदर्श आचारसंहिता लागू झाली होती. आचारसंहितेदरम्यान पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर हद्दीतील गुन्हेगार आणि गुन्हेगारीला आळा घालण्याकरिता तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्याकरिता पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर येथील गुन्हे शोध पथकातील अधिकारी आणि अंमलदार हे चंद्रपूर शहरामध्ये पेट्रोलिंग करून भारतीय हत्यार कायदा, N D P S act, दारूबंदी कायदा नव्हे आणि इतर उत्कृष्ट प्रशासनीय कामगिरी बजावल्यानं माननीय पोलीस अधीक्षक श्री सुदर्शन मुम्मका, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रीना जनबंधू यांनी पोलीस स्टेशन चंद्रपूर शहर प्रभारी अधिकारी माननीय पोलीस निरीक्षक प्रभावती एकरुखे यांच्यासह गुन्हे शोध पथक प्रमुख स पोलीस निरीक्षक संदीप बच्छिरे, स फौजदार महेंद्र बेसरकर, पोलीस हवालदार सचिन बोरकर, संतोष कणकम, कपूरचंद खरवार, रुपेश पराते, संतोष कावळे, शहाबाज सय्यद, विक्रम मेश्राम, राजेश चिताडे, इम्रान खान, दिलीप कुसराम, रुपेश रणदिवे, इर्शाद शेख, महाराष्ट्र पोलीस हवालदार भावना रामटेके, सारिका गौरकर, दीपिका झिंगरे यांना सदरच्या कौशल्यपूर्ण कामगिरीबद्दल भविष्यात सुद्धा अशीच कामगिरी होत राहावी याकरिता प्रोत्साहनार्थ प्रशस्तीपत्र देऊन गौरविण्यात आलं आहे. Bureau report, Times twenty four news, Chandrapur.